पूर्वी आम्ही कोल्हापूरला जायचो आणि कोल्हापूरमध्ये पूर्वी टांगा गाड्या चालायच्या, टांगा गाड्या. आम्ही ST स्टँडला उतरल्याच्या नंतर तिथून एक 4-5 किलोमीटर आम्हाला पुढं जायचं होतं. आम्हाला वाटलं की पुण्यामध्ये आम्ही रोज रिक्षामध्ये बसतो, रिक्षा आम्हाला पाहायला मिळतो, आम्ही कोल्हापूरमध्ये आलोय, आम्ही टांग्यामध्ये बसून एक 4-5 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करावा. आम्ही एका टांग्यावाल्याला बोलवलं, टांग्यामध्ये बसलो, तो टांगा थोड्या अंतरावर जायचा आणि तो थांबायचा. त्या टांग्याचा मालक टांग्यामधनं उतरायचा, त्या टांग्याच्या पुढे जायचा, थोडा वेळ नाचायचा, परत यायचा, टांग्यामध्ये बसायचा आणि परत टांगा चालवायचा. असं आम्ही 4-5 किलोमीटर जास्तोपर्यंत एक ह्या प्रकार 10-12 वेळा असा झाला. आम्हाला ते कळाना झालं, म्हणून त्याला विचारलं की टांग्याचे मालक, तुम्ही टांगा थोडा वेळ चालवता आणि पुढे जाऊन त्या टांग्याच्या पुढे नाचता आणि परत येता बसता आणि पुन्हा टांगा चालवता. तर तो म्हणला की काय सांगायचं, म्हणला आम्हाला वाटलं हे घोडं टांग्याचं आहे म्हणून आम्ही घेतलं, परंतु हे घोडं निघालं वरातीचं. हे ज्या पुढं गेल्या नाचल्याशिवाय हे काय पुढं चालत नाही आणि म्हणून आम्हाला या घोड्या पुढं नाचायला लागतंय. असं झालंय भाजपचं की आपल्याला वाटलं की हे घोडं टांग्याचं आहे, परंतु हे निघालं वरातीचं. आता प्रत्येक जनतेला त्यांच्या पुढे जाऊन नाचावं लागतंय तेव्हा ते पुढे चालतं. मग आता हे जर घोडं बदलवायचं असेल तर आपल्याला ही योग्य वेळ आहे.
विजयी भव.